हितार्थ समाजकारण, निस्वार्थ राजकारण, खेळ सत्तेचा, ठसा समाजहिताचा, बळीराजाच्या समस्या, मनोरंजनाचा खजिना, व्रत देशसेवेचे. आपण पाहत आहात मार्मिकसमाचार, बातमी मागील सत्य.
नमस्कार मित्रांनो, मार्मिक समाचारमध्ये आपलं स्वागत. आज आपण आलो इंदापूर तालुक्यातील भिगवण या गावात आलो. भिगवणचा आठवडे बाजार आपण कव्हर करणार आहे. या आठवडे बाजारातील पूर्ण तालुक्यात परिसरातील सगळे लोक येतात. आपण बघितलं आज सध्या ज्या घडामोडी गेल्यात राजकीय, हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे यांच्या ज्या एकत्रितपणामुळे काय त्यांचं लोकांचा परिणाम, लोकांवरती काय त्याचा परिणाम झाला आहे, काय त्यांचे म्हणणे आहेत, काय त्यांच्या अडचणी आहेत किंवा काय त्यांचं आहे ते आपण थोडक्यात जाणून घ्या. चला तर मग आज आपल्या बरोबर बाबा, काय नाव तुमचं?
सर्जेराव देवकाते.
कुठलं गाव, कुठलं बाबा?
मदनवाडी.
मदनवाडीचे.
देवकाते.
काय म्हणतात आता सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागली आहे,
तर आमच्याच गावात तिकीट दिलं ते दोन अपक्ष एक आहे आणि दोन जिल्हा परिषद तर आमच्याच गावात येतात मग राष्ट्रवादी.
तुमच्या गावात आहेत?
हां
बरं, आता सध्या तुम्ही बघताय बाबा की आपल्या जे कट्टर विरोधक होते दत्तात्रय भरणे आणि हर्षवर्धन पाटील हे दोघं जण एकत्र आलेत, कसं बघताय याकडे?
हां. आता जनतेचं काही कळा नाही नेमकं, जनता काय करते आता उद्या ती
जनता काय करेल, तुम्हाला काय वाटतं? या दोघांचे एकत्र येण्याने जनता खुश होईल का नाराज होईल?
नाराजच होणार, कशी होणार?
यांचा त्याला फायदा होईल का, तुम्हाला काय वाटतंय?
त्यांना काय फायदा होणार आहे?
तोटाच होईल,
तोटाच होणार त्यांना. आपापले गट बघणार, ही तोटा करून घेणार एकामेकाचं, मग काय होणार?
तोटा करून घेतलाय. पण आता ह्यांच्या ह्या भूमिकेमुळं कशामुळे असं एवढ्या विरोधक पूर्ण वर्षानुवर्ष विरोध केला आणि पुन्हा एकत्र आले, काय ह्यांना काय म्हणायचं?
काय म्हणावं आपण, आपल्यासारख्याचं काम आहे का काय बोलायचं त्यांना? होय.
हा.
काय बाबा तुमचं नाव काय,
नाही नाही, वसंत कदम.
वसंत कदम.
काय गाव कुठलं,
तेच एकच मदनवाडी.
काय म्हणताय, काय दोघ जण एकत्र आले हर्षवर्धन पाटील दत्तात्रय भरणे?
नाही नाही, मग त्यांनी उत्तर दिलं तेच आमचं बी उत्तर आहे बा. बाकी नाही काय.
असू द्या, चला काय लोकांच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया मिळतात, आपण तसं त्यांच्याकडे जाऊन घ्या. बाबा काय नाव तुमचं? बाबा नाव काय, कुठलं गाव, कुठलं?
लकडी वाटलूच.
वाटलूच आहेत काय? मग काय वाटलं तुमचं म्हणलं ते कुठचं गाव? या प्रतिक्रिया घेऊ. नमस्कार, काय नाव तुमचं, काय गाव कुठलं?
अनिल शेगर भिगवण.
भिगवणचे. काय आता बघताय सध्या परिस्थिती आपल्या पूर्ण तालुक्यामध्ये, दोन नेते एकत्र आलेत, काय कसं वाटतंय याकडे कसं बघताय, काय वाटतंय तुम्हाला? हे एकत्र येणं योग्य अयोग्य काय वाटतंय? लोक यांना साथ देतील का दोघांना?
आता त्यांचा काय, लोकांचा काय भरोसा, लोक साथ देतील किंवा नाही देतील, पण
दोघ जण कट्टर विरोधक होते वर्षानुवर्ष, कसं काय एक युती झाली त्यांची, दोघांनी एकत्र आले, कार्यकर्त्यांनी इकडे वर्षभर डोकी फोडून घेतली.
युती झाली त्यांची. मग आता त्यांनाच कळावं पाहिजे, कार्यकर्त्यांना.
कार्यकर्त्यांना कळायला पाहिजे, कार्यकर्त्यांनी नव्हतं करायला पाहिजे.
हा, कारण की राजकारण कधी बी एकत्रच होणार, कार्यकर्तेच विरुद्ध होतात.
हे कार्यकर्त्यांनी सुद्धा कळायला पाहिजे की नेत्यांना लोकांच्या बोलक्या प्रतिक्रिया देतात.
हा.
बाबा काय नाव तुमचं?
माझं नाव शोकत.
गाव कुठलं?
बारामती.
बारामतीचे होते. तुम्ही पवारांच्या गावाचे आता.
हा.
मला काय तुम्हाला बाकीचं बोलणं काहीच नाही आता. तरी बी आता नेते सगळे एकत्र यायला लागलेत.
आता काय त्यांचं काय तिकडे मिळालं तिकडे चाल जाणार.
आपण हे एकत्र येणं बरोबर वाटतं का?
नाही नाही,
लोकांचं कसं कल काय बुवा, लोकांना पसंती देताल का त्यांना?
काय सांगता येत नाही.
असं चला, हे लोकांची पसंती मिळते नाही मिळते तरी बी आपण हे लोकांची नाराजगी तर 100% आहे. तर आपण घेऊया या तोपर्यंत. या यांचं काय नाव काय मित्र?
घेतलाय वडिलांचा इंटरव्ह्यू घेतलाय.
काय नाव काय तुमचं?
तांबोळी, आरिफ तांबोळी, कानोडा.
आरिफ तांबोळे. गाव कुठलं? खानोड्याचे काय?
कानोडा, दौंड तालुका.
खानोडा म्हणजे दौंड तालुका. ठीक आहे, दौंड तालुक्यात. आपल्या इंदापूर तालुक्यातल्या लोकांच्या परिस्थितीवर आपण येतोय. लोकांचे काय बाईट आहेत, काय मुलाखत आहेत, काय म्हणणं आहे थोडक्यात. आज आहे भिगवण आठवडे बाजार आहे, लोकांच्या म्हणण्यानुसार आपण आज आलोय. या तर बघूया. नमस्कार, काय नाव तुमचं? या या असं चला, लोकांच्या प्रतिक्रिया काय काय लोक टाळतात. तुमचं नाव काय? नाव काय बाबा तुमचं? कुठलं काय बोलाय लोक आज एवढे दहशत झाली त्यांची, सुद्धा लोक बोलायला तयार नाहीत काय काय जण. तरी बी असून त्या काय लोकांचे म्हणणे आपण जाणूया. बाबा नाव काय तुमचं?
प्रशांत शेलार, भिगवण स्टेशन.
काय गाव कुठलं? भिगवण स्टेशनचे. काय आता हे नेते एकत्र आले दोन, हर्षवर्धन पाटील कट्टर विरोधक आहेत, काय लोकांचं कसं काय काय वाटतं तुम्हाला, लोक ह्यांना पसंत करतील?
पक्ष एकत्र झाल्यात, माणसं म्हणजे दोन्ही पक्ष एकत्र झाल्यात. आता सर्वसामान्य माणसाला असा प्रश्न पडलाय की मतदान द्यायचं कोणाला? विरोधक तर राहिले नाहीयेत, विरोधक तर राहिले नाहीयेत. प्रश्न जो कोण माणूस चांगलं काम करेल त्याला मतदान दिलं जाईल.
ह्यांनी मग एकत्र येणं कशामुळं, म्हणजे काय यांचं येण्यामुळं बाकीच्या कार्यकर्त्यांची वर्षानुवर्ष एकामेकांची विरोधक तयार होते
आता ते वरचे पक्ष सगळे एक झाल्यात, खालच्यांचे सर्वसामान्यांचं मरण झालंय बघ.
सर्वसामान्यांचं. मग आता ह्यांना मग आता काय लोक पसंती देताल का उद्याच्याला?
समजा ना आता 6 तारखेला कळेलच आपल्याला.
लोकांच्या पसंती तुम्ही बघताय, लोक सरळ सरळ सांगतात की अशा पद्धतीच्या भूमिकेमध्ये बाबा त्यांना कुठंच ह्या पद्धतीची पसंती मिळत नाहीये. आपल्या बरोबर हे सगळे गावातले शेतकरी वर्गातले लोक असतात. बाबा काय नाव तुमचं?
अर्जुन कोळी, डाळ नंबर 3.
काय गाव कुठलं? डाळज नंबर 3. डाळज नंबर 3 इंदापूर तालुक्यातलं आहे.
आपल्या तालुक्याचे
काय आता हे जे दोन नेते वर्षानुवर्ष विरोधक होते एकमेकांचे, कट्टर विरोधक, दोघ जण एकत्र आले, कसं काय याकडे काय बघताय?
काय करायचं, त्यांचे त्यांचं फक्त ते राजकारण करतात, ते पैशापुरतं करतात.
पैशापुरतं करतात. मग यांनी वर्षभर राजकारण जे केलं त्याला काय आता लोक प्रतिसाद देतील?
नाही देणार,
यांच्या म्हणजे ह्या गोष्टीकडे नागरिकांचा कल जाईल तुम्हाला वाटतं का?
नाही जाणार.
लोकांच्या मग कार्यकर्त्यांनी काय करायचं आता?
लोकांना कळून चुकलंय की सगळं. हे फक्त कार्यकर्त्यांनी प्रत्येकाने आपापला निर्णय घ्यायचा, कोणाच्या मागं कोणता झेंडा घेऊन पळायचं त्यांनी ठरवायचं.
त्यांच्या पोरांना बी त्यांनी उभा केलंय.
हा, मग ते सगळं त्यांचंच राजकारण चालू आहे. सर्वसामान्यांचं काय
कार्यकर्त्यांनी वर्षभर त्यांनी तयारी केलेली असती, कुठंतरी कार्यकर्त्यांना संधी देण्याची गरज होती.
नाही ना दिलं त्यांनी, त्यांनी तपलंच बघितलं फक्त.
मित्रांनो, ह्या ज्या प्रतिक्रिया आहेत म्हणजे थोडक्यात काय होतं की कार्यकर्त्यांनी वर्षभर त्यांनी जे काही केलं कुठंतरी आपण आता थोडक्यात बाबा नाव काय तुमचं?
कोणतं ते केलं आम्ही.
भिगवणचे. बरं, काय म्हणता, काय परिस्थिती तुम्हाला काय वाटतं की आता सध्या जे वर्ष वर्षाचे जे विरोधक होते दोघ जण एकत्र आलेत, काय म्हणताय, काय कसं बघताय याकडे?
होय यार, काय झालं, काय कळतं मिळतं का रे? भरणे मामाशिवाय पर्याय नाही.
म्हणजे भरणे मावशीवर पर्याय नाही, पण आता ह्यांना लोक पसंत देतील का?
बरं.
विरोध एवढं वर्षभर केला लोकांना,
नाही, त्यांचा विरोध त्यांचा अंतर्गत आहे. आता काय आहे सध्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की फक्त भरणे मामापासूनच आहे सगळ्या गोष्टी.
कार्यकर्त्यांचं काय मग? भरणे मग असू द्या, भरणे मामाच्या बाजूने तरी माणूस पॉझिटिव्हली तरी बोललेत. बाबा काय नाव तुमचं?
नवनाथ सावंत, मदनवाडी.
गाव कुठलं? मदनवाडीचे. आपल्या तालुक्याचं तुम्हाला राजकारण माहिती आहे. दोन विरोधक होते एकमेकांचे, आज दोघं बी एकत्र आले, काय वाटतं,
होय की? अरे चांगलं झालं की मग, चांगलं झालं की.
कसं बघताय? हा, चांगलंच झालं कार्यकर्त्यांचं.
हां, आता काय एकत्र आल्यावर काय त्याचा प्रश्न घे चांगलं.
मग आता मग कार्यकर्त्यांनी वर्षभर एकमेकांच्या त्यांच्यामुळे विरोध केले, किती घडामोडी घडल्या, केस घेतले, किती अडचणी आल्या.
राजकारणाचं तसंच चालतंय, आज इकडे उद्या तिकडे, काय कुणी कुणाकडे पळते. हां, जे जे त्याच्या मनाचा प्रश्न आहे. राजकारणी म्हणल्यावर तसंच प्रकार आहे कुठे बी.
चला असू दे, बघूया. काय नाव बाबा तुमचं? गाव कुठलं?
ठीक आहे.
भिगवण स्टेशनचे का?
हा.
तुम्हाला आता काही सांगायची गरज नाही, तुम्ही बघताय सगळीकडं काय नेते मंडळी एकत्र यायला लागलेत. काय बाबा ह्या लोकांचं काय कसं त्यांना पसंती मिळेल का
मिळणार 100%.
दोघांनी एकत्र आल्यानंतर?
होईल की.
कठोर विरोधक दोघं जण,
असू दे, परत नंतर त्यांचं काय आहे ते नंतर होईल, पण आता तर सध्या.
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की नंतर बघूया आपण त्यांच्याकडे, आता काय बघणं बरोबर नाही. ठीक आहे, असू द्या, काय आपण घेऊया लोकांच्या मावशीकडे घेऊ. मावशी काय ना तुमचं? काय मावशी बोला नाहीत काय नाही, बोला की. नाही नाही, काय काय बघा लोकांचे अजून सुद्धा ठीक आहे, असू द्या. आपल्याला या काही लोकांच्या प्रतिक्रिया आलेत माणसं, आपण त्यांच्याकडे बी जाणून घेऊया लोकांच्या काय प्रतिक्रिया येतात काय नाही. बाबा काय नाव तुमचं? टीव्ही वरती झळकणार आहे तुम्ही.
तोडकर, चंद्रकांत तोडकर, हिंगणी बेर्डी, दौंड.
गाव कुठलं? दौंडचे. बरं, तुम्ही बाबा कुठले?
दौंड, दौंड फलटण.
फलटणचे. बरं असू दे, चला फलटण दौंड मधले लोक आहेत, पण आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या थोडक्यात. लोकांचं जे काही मत होतं त्यांनी सांगितलं की आज ह्या दोन ज्या पद्धती आहेत ज्या लोकांनी केलेले आहेत विरोध वर्षानुवर्ष केला लोकांनी एकामेकांना आणि आज एकत्र आले. काही काही जण म्हणतात आम्ही आत्ता नाही, आम्ही पुढच्या त्यांच्या आमदारकीच्या निवडणुकीच्या टायमिंगला बघू. काही काही जण म्हणतात ज्या पद्धतीने दाखवू. ठीक आहे, आपण बघूया येणाऱ्या काळात अजून काय घडामोडी करतात. मी निलेश गायकवाड, मार्मिकसमाचार.